नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते my pregnaworld या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण प्रेग्नन्सी रिलेटेड खूप सारे व्हिडिओज पाहत असतो, ते सुद्धा अगदी सविस्तररित्या. प्रत्येक गर्भवतीच्या बाबतीमध्ये पहिली तिमाही ही जेवढी आनंददायी असते तेवढीच ती त्रासदायक सुद्धा ठरू शकते. म्हणजे या काळामध्ये शरीरामध्ये होत असलेले जे काही बदल आहेत त्यामुळे आईला मॉर्निंग सिकनेस येणं, मळमळणं, उलटी होणं किंवा खाण्याची इच्छा न राहणं, भूक लागून सुद्धा खावंसं न वाटणं किंवा एखाद्या पदार्थांचा खूप जास्त वास येणं किंवा खाण्याची इच्छा कमी होणं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि अशा वेळी घरामधून मात्र प्रेशर येतं की तू आता एकटी नाहीस, तुझ्या गर्भामध्ये बाळ वाढतं आहे आणि अशा वेळी तुला खाणं हे कंपल्सरी आहे, खाण्याची तुला क्वांटिटी वाढवणं सुद्धा गरजेचं आहे, त्यामुळे तुला भरपूर खायचं आहे. पण हे खरंच तथ्य आहे का यामध्ये? तर बिलकुल नाही. लक्षात घ्या, पहिल्या तिमाहीमध्ये तुम्हाला खाण्याची क्वांटिटी वाढवण्याची अजिबात गरज नसते, कारण या दरम्यान बरेचसे तुमच्या शरीरामध्ये बदल होत असतात. तुमच्या शरीरामधली जी हार्मोनची पातळी आहे ही अतिशय जास्त प्रमाणामध्ये वाढलेली असते, ज्या कारणामुळे तुम्हाला हे उलटी, मळमळ होणं किंवा खाण्याची इच्छा न होणं, पोटामध्ये गॅसेस होणं, ब्लॉटिंग होणं, कॉन्स्टिपेशन होणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि अर्थातच या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला खावंसं वाटत नाही. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही नाही खाल्लं किंवा तुम्ही कमी खाल्लं तर तुमच्या बाळाची वाढ व्यवस्थित होणार नाही किंवा तुमच्या आरोग्यावरती, तुमच्या तब्येतीवरती त्याचा काही परिणाम होईल, असं बिलकुल होणार नाही. प्रेग्नन्सीच्या पहिल्या तिमाहीमध्ये तुमच्या आहाराची क्वांटिटी किती आहे यापेक्षा त्या आहाराची क्वालिटी कशी आहे हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. तुम्हाला आहाराची क्वांटिटी नाही तर क्वालिटी इम्प्रूव्ह करायची आहे. अर्थातच तुम्हाला जे काही मळमळ वगैरे होते आहे, उलटी होते आहे, त्यामुळे तुम्हाला खाऊन जात नाही आणि अशा दरम्यान तुम्हाला जे काही खायचं आहे तर ते कॅलरीनी भरपूर खायचं आहे, ते पौष्टिक खायचं आहे, घरामध्ये बनलेला ताजा सकस आहार घ्यायचा आहे. या दरम्यान तुम्हाला तुमच्याच आवडीचे किंवा तुम्हाला जे खाऊ वाटतं आहे किंवा जी खाण्याची इच्छा आहे असेच पदार्थ फक्त घरामध्ये बनलेले पौष्टिक असणारे आणि ताजे असे पदार्थ घ्यायचे आहेत. पहिल्या तिमाहीमध्ये तुम्हाला सॉलिड फूड जास्त घेण्यापेक्षा लिक्विड डाएटकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. आता लिक्विड डाएटमध्ये तुम्ही काय काय घेऊ शकता, जे काही सीझनल फ्रुट्स आहेत, रसाळ फळं असतील तर तुम्ही त्याचे ज्युसेस करून घेऊ शकता किंवा दह्यामध्ये मिक्स करून ते फळं घेऊ शकता, फ्रूट कस्टर्ड बनवू शकता किंवा तुम्ही त्याचे मिल्कशेक्स बनवून घेऊ शकता. तुम्ही नारळ पाणी घेऊ शकता, लिंबू पाणी घेऊ शकता, वेगवेगळ्या फळांचे ज्युसेस घेऊ शकता किंवा आणखी तुम्हाला जी काही घरामध्ये बनलेली पेय आहेत तर ती पेय घ्यायची आहेत. मग ते ताक असू द्या किंवा आणखी वेगवेगळे जे सरबतांचे प्रकार आहेत हे तुम्हाला घ्यायचे आहेत. जे पॅकेटमधले ज्युसेस आहेत किंवा कॅनमधले ज्युसेस आहेत, बॉटलमधले पॅक ज्युसेस आहेत तर ते तुम्हाला टोटली अवॉइड करायचे आहेत. खाण्याच्या बाबतीमध्ये म्हणाल तर खाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला डेली चपाती, भात, भाजी, भाकरी हे सगळं खायचंच आहे असं नाही.
जर तुमची इच्छा असेल, भूक असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जरूर खा, पण ज्यावेळी तुम्हाला ते आवडत नाही किंवा तुम्हाला ते खाण्याची इच्छा होत नाही तर अशा वेळी तुम्हाला त्याचे सूप बनवून घ्यायचे आहे. वेगवेगळ्या भाज्यांचे तुम्ही सूप बनवून घेऊ शकता. मग ते घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या सगळ्या भाज्यांचे तुम्ही सूप बनवू शकता आणि ते सूप तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. जेव्हा तुम्ही असे सूप तुमच्या आहारामध्ये घेता तर त्यावेळी शरीराला आवश्यक असणारे पौष्टिक घटकही मिळतात, तुमचं शरीर हे हायड्रेटेड राहतं. शिवाय तुम्हाला जे काही गॅसेस होत आहेत, कॉन्स्टिपेशन होत आहे किंवा डायजेशन रिलेटेड कोणत्याही समस्या होत आहेत तर त्यापासून सुद्धा तुम्हाला आराम मिळायला मदत होते. या दरम्यान शक्यतो जे काही चपातीचं प्रमाण आहे हे तुम्हाला कमी ठेवायचं आहे. तुम्ही जास्तीत जास्त भाकरीचे जे प्रकार आहेत हे घेऊ शकता. मग ते ज्वारीची, नाचणीची, मक्याची किंवा आणखी तांदळाची भाकरी, कोणतीही भाकरी असू द्या, अशी गरमागरम भाकरी भाजी तुम्ही खाऊ शकता. स्नॅकमध्ये म्हणाल तर या दरम्यान तुम्हाला जे स्नॅक ॲसिडिटी ॲसिडिटी लेवल तुमची वाढवणार नाही असं स्नॅक घ्यायचं आहे. मग यामध्ये ते साळीच्या किंवा तांदळाच्या ज्या काही लाह्या आहेत, पॉपकॉर्न आहे, जिंजर बिस्किट आहे, नाचणीचे बिस्किट्स आहेत, हे तुम्ही खाऊ शकता. किंवा घरामध्ये बनलेली जी काही ताजी पोळी, चपाती, त्याला तूप लावून ते सुद्धा तुम्ही ॲज अ स्नॅक म्हणून खाऊ शकता. दही सुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण जर तुम्हाला ॲसिडिटीचा खूपच जास्त त्रास होत असेल तर अशा वेळी त्याचं प्रमाण तुम्हाला कमी करायचं आहे आणि शक्यतो हे दुपारच्या वेळेमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. पहिल्या तिमाहीमध्ये जेव्हा तुम्ही जेवणाचं ताट घेता तर त्या ताटामध्ये तुमच्या भाजीचं किंवा आमटीचं प्रमाण हे जास्त असायला हवं. भात आणि चपाती किंवा भाकरीचं प्रमाण आहे हे तुम्हाला जेवढं कमी ठेवता येईल तेवढं कमी ठेवायचं आहे. शिवाय ज्या काही कच्च्या भाज्या आहेत किंवा सॅलड आहे त्याचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं आहे. शिवाय लिक्विड डाएट म्हणजेच जे आमटी टाईपचे जे काही प्रकार आहेत किंवा डाळींची आमटी असेल, कडधान्यांची आमटी असेल किंवा आणखी जे वेगवेगळ्या फळभाज्यांच्या आमट्या आहेत तर त्या तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये घ्यायच्या आहे. आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा तरी तुम्हाला पालेभाजी आहारामध्ये ठेवणं हे गरजेचं आहे. शिवाय या दरम्यान तुम्हाला बाहेरचे असतील किंवा घरामध्ये सुद्धा तळलेले, मसालेदार, खूप जास्त तिखट, खूप जास्त तेलकट, इव्हन खूप जास्त तुपकट सुद्धा पदार्थ खायचे नाहीत. शिवाय खूप जास्त साखर असलेले जे पदार्थ आहेत हे तुम्हाला अवॉइड करायचे आहेत. या दरम्यान साखरेऐवजी तुम्ही जे काही डेट्स किंवा खजूरचं सिरप आहे ते वापरू शकता, मधाचा वापर करू शकता, गुळाचा वापर तुम्ही इथे करू शकता. पण जी पांढरी साखर आहे ही तुम्हाला अवॉइड करायची आहे. या व्यतिरिक्त जे मैद्याचे पदार्थ आहेत मग ते बेकरीमध्ये बनलेले असू द्या, पॅकेटमधले असू द्या किंवा तुम्ही घरामध्ये जरी बनवत असाल तरी सुद्धा हे मैद्याचे पदार्थ जेवढे कमी ठेवता येईल तेवढे कमी ठेवायचे आहेत. मी नक्कीच समजू शकते की या दरम्यान तुम्हाला फूड क्रेविंग होऊ शकतं किंवा वेगवेगळे पदार्थ हे खाण्याची इच्छा होऊ शकते ज्यामध्ये हे मैद्याचे पदार्थ सुद्धा येऊ शकतात. परंतु जर तुम्ही याचं प्रमाण बॅलन्स ठेवत असाल किंवा जेवढं कमी ठेवता येईल तेवढं ठेवत असाल तर ते तुमच्यासाठी आणि पोटामध्ये वाढणाऱ्या बाळासाठी उत्तम राहील. या व्यतिरिक्त तुमच्या आहारामध्ये तुम्हाला चहा आणि कॉफीचं प्रमाण सुद्धा कमी ठेवायचं आहे. जर तुमच्याकडून ते टाळणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही दोन कप चहा किंवा कॉफी, असं नाहीये की दोन कप चहा आणि दोन कप कॉफी, दोन कप चहा किंवा दोन कप कॉफी हे घेऊ शकता, पण जर तुम्ही घेत नसाल तर ते जास्त उत्तम आहे. तुम्ही सुद्धा प्रेग्नंट असाल आणि तुम्हाला पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये तुमचा आहार कशा पद्धतीने ठेवायचा आहे याचं एक रुटीन हवं असेल किंवा कोणकोणते पदार्थ कशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायचं आहे याचा जर डाएट चार्ट डिटेलमध्ये हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मी तुमच्यासोबत तो डाएट चार्ट हा शेअर करेन की जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये तो फॉलो करणं इझी पडेल. खाण्याच्या बाबतीमध्ये आणखी एक गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. तुम्हाला या दरम्यान एकाच वेळी अगदी भरपेट जेवण करायचं नाही. पहिल्या तिमाहीमध्ये असू द्या किंवा थ्रूआउट प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला स्मॉल अँड फ्रिक्वेंट मील्स घेत राहायचं आहे. म्हणजे प्रत्येक दोन ते तीन तासाने तुम्हाला थोडा थोडा खाऊ किंवा थोडं थोडं खाणं ठेवायचं आहे. एकाच वेळी जर तुम्ही खूप जास्त खाल्लं तर तुमच्या डायजेशनवरती प्रेशर येऊ शकतं, ॲसिडिटी लेवल वाढू शकते किंवा हे मळमळ, उलटी आहे ह्याचं प्रमाण सुद्धा तुम्हाला जास्त होऊ शकतं, जळजळ जास्त वाढू शकते. त्यामुळे तुम्हाला थोडे थोडे थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं असं खाऊ खायचं आहे. शिवाय खाल्ल्यानंतर तुम्हाला लगेचच झोपायचं नाही, थोडासा वॉक करायचा आहे. वॉक करणं शक्य नसेल तर तुम्ही एका ठिकाणी बसू सुद्धा शकता, पण लगेचच तुम्हाला आडवं पडायचं नाही. प्रेग्नन्सीमध्ये शक्यतो तुम्हाला जे आयोडाइज्ड मीठ आहे किंवा जे सॉल्ट आहे याचा वापर करायचा आहे. वरून सॉल्ट घेणं किंवा मीठ घेणं हे शक्यतो टाळायचं आहे. शिवाय याचं प्रमाण जेवढं तुम्हाला कमी ठेवता येईल तेवढं कमी ठेवायचं आहे. या दरम्यान तुम्हाला सी फूड आहे किंवा जे सिल्वर रंगाचे मासे आहेत हे खाणं सुद्धा टाळणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, पहिल्या तिमाहीमध्ये तुम्हाला अबॉर्शन किंवा मिसकॅरेज होण्याचा धोका थोडा जास्त असतो. त्यामुळे खाण्याच्या बाबतीमध्ये असेल, तुमच्या जीवनशैलीच्या बाबतीमध्ये असेल किंवा बसणं, उठणं, चालणं आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला थोडीशी ना थोडासा नाजूकपणा किंवा थोडंसं सांभाळून या सगळ्या गोष्टी करणं हे आवश्यक आहे. लक्षात घ्या, हा जो काही गरोदरपणाचा प्रवास आहे हा कोणताही आजार नाही, हा खूप छान अनुभव देणारा अतिशय सुखकारक असा हा मातृत्वाचा प्रवास आहे ज्यामधून तुम्हाला खूप छान अनुभव मिळणार आहे. त्यामुळे हे एक आजारपण म्हणून तुम्हाला याचा स्ट्रेस घ्यायचा नाही, याचं टेन्शन घ्यायचं नाही. जे काही तुमच्या शरीरामध्ये बदल होत आहेत, ज्या काही गोष्टी तुम्हाला जाणवत आहेत, वेगळेपण जाणवत आहे, तो आनंदाने ॲक्सेप्ट करा आणि त्यामधून पॉझिटिव्ह गोष्टी गोष्टींचा विचार करा. तुमच्या पोटामध्ये वाढणाऱ्या बाळाचा विचार करा आणि जेवढं शक्य होईल तेवढं पॉझिटिव्ह आणि हॅपी राहण्याचा प्रयत्न करा. जेवढं तुम्ही तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये पॉझिटिव्ह असाल तेवढंच तुमच्या बाळाची वाढही छान होणार आहे, बौद्धिक विकास छान होणार आहे आणि बाळामध्ये गुड क्वालिटीज पास होण्यासाठी मदत होणार आहे. I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.